U P S C म्हणजे ते लाईफसारखंच आहे की लाईफमध्ये जशी अनसर्टनिटी असते ना, तशी या परीक्षेत पण खूप अनसर्टनिटी आहे. या परीक्षेत अभ्यासापेक्षा मला असं वाटतं की ॲटिट्यूड आपलं हे खूप इम्पॉर्टंट आहे. वृत्ती, सिलेबस, नोटिफिकेशन आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स या तिन्ही गोष्टी खूप खूप महत्त्वाच्या असतात. हे असे एक ऑफिसर लाईक क्वालिटीज आहेत आणि आपण जर ते आपल्या वागण्यात आधीपासूनच आणण्याचा प्रयत्न केला तयारीच्या वेळेस किंवा इवन एव्हरी डे बिहेवियरमध्ये, तर ऑटोमॅटिकली आपली पर्सनॅलिटी ट्रान्सफॉर्म पण होते आणि डेप्थ पण येते आणि I think we become ready आणि आपण ही परीक्षा क्लिअर म्हणजे ती ऑटोमॅटिक आपोआप होऊन जातं सगळं. अभ्यास तर आपण करतोच. I know या परीक्षेत कॉम्पिटिशन आहे, पण मला वाटतं अल्टिमेटली आपली कॉम्पिटिशन स्वतःसोबत असायला पाहिजे. आई, बाबा, परिवार, मला तो सपोर्ट सिस्टम अवेलेबल होता, त्यांच्याशिवाय आज मी इथे नसते. It is only and only possible because of them. आपलं जर वाय क्लिअर असेल की अरे आपण सुरुवातच का केली, म्हणजे का बरं आपण या परीक्षेची तयारी करतोय किंवा why are we doing it, if that is very clear ना, तर I think ही परीक्षा निघून जाते. म्हणजे मे बी पहिल्या अटेम्प्टमध्ये नाही निघणार, दुसऱ्यात नाही निघणार, पण इव्हेंच्युअली you get there.
आता आपण कौतुक अभिनंदन करू संभाजीनगरच्याच तेजस्वी देशपांडेचं. अ, तेजस्वीचे वडील प्रोफेसर आहेत, आई डॉक्टर आहे. तिचं स्कूल एज्युकेशन इथूनच झालं आहे, शिक्षण तिचं संभाजीनगरमधून. फक्त graduation B A economics Lady Shriram College दिल्लीमधून झालं आहे. She is a basketball player. इंटरव्ह्यूमध्ये तेजस्वीला दोनशे मार्क मिळालेले आहेत. अ, मी सरांना विनंती करतो की त्यांनी तेजस्वीचं अभिनंदन करावं.
Good evening everyone. पहिले तर मी धर्माधिकारी सर आणि Chanakya Mandal Pariwar यांची आभारी आहे की त्यांनी हा कार्यक्रम संभाजीनगरमध्ये ठेवला. आणि दुसरं तर thank you so much की तुम्ही सगळ्यांनी तुमचा वेळ काढून आज इथे आला आहात आणि आम्हाला ऐक ऐकायला आणि या कार्यक्रमात भाग घेण्यासाठी आला आहात, तर त्याची पण मी खूप आभारी आहे. मी मूळची आहे संभाजीनगरची. माझं बारावीपर्यंत शिक्षण इथेच झालं आहे, जसं सरांनी मेन्शन केलं आधी, आणि ग्रॅज्युएशन दिल्लीत झालं आहे. U P S सीचा हा विचार मला कोविड दरम्यान म्हणजे माझ्या मनात असा आला, आधीपासून होता पण कोविड दरम्यान तो थोडा असं ठाम ह्याच्यात मनात आला की अरे आपण ही परीक्षा द्यावी एकदा. तर ग्रॅज्युएशन नंतरच मी लगेच परीक्षा द्यायला सुरुवात केली. दोन हजार बावीसमध्ये पहिला अटेम्प्ट होता आणि दोन हजार तेवीसमध्ये दुसरा दिला. पण दोन्ही अटेम्प्टमध्ये प्रिलिम्स परीक्षा ही माझी क्लिअर नाही होऊ शकली. फायनली दोन हजार चोवीसमध्ये प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू टप्पे पार पडले पार पडले. तर पण सगळ्यात जास्ती मी दोन हजार बावीस आणि तेवीसच्याच अटेम्प्ट्सनी मध्ये शिकले आहे आणि तेच काही लेसन्स आहेत जे मी आज शेअर करते आपल्या सग सर्वांसोबत.
पहिले तर की या परीक्षेत अभ्यासापेक्षा मला असं वाटतं की ॲटिट्यूड आपलं हे खूप इम्पॉर्टंट आहे, वृत्ती. माझं दोन हजार बावीस आणि तेवीस दोन्ही वर्षी सिलेक्शन मला वाटतं हे का राहिलं ते ॲटिट्यूडमुळे होतं. म्हणजे पहिल्या अटेम्प्टमध्ये मी सी सॅटला खूप कॅज्युअली घेतलं आणि पहिला पेपर निघून गेला पण सी सॅट राहून गेला, तर ते सिक्स्टी सेवन मार्क्स जे आपल्याला लागतात ते काही आले नाही. आणि दुसऱ्या अटेम्प्टमध्ये असं झालं की सी सॅटवर खूप काम केलं, पण दोन हजार तेवीसचा जो प्रिलिम्सचा जी एसचा पेपर आला ते बघितल्यानंतर तर म्हणजे भीतीच वाटत होती परीक्षेत पण आणि त्याच्यानंतर पण असं होतं की अरे कायच आहे. तर तेव्हा मी पेपरच्या वेळेस खूप सेल्फ डाऊटमध्ये निघून गेले होते की अरे आपण जे मार्क करतोय उत्तर ते बरोबर आहे की नाही, की चुकणारच, जे येत होतं त्याच्यावर पण इतकं स्वतःवर विश्वास नव्हता. तर त्यामुळे सी सॅट हे क्लिअर झालं, पण जो पहिला पेपर होता तो पॉईंट सेवन मार्क्सनी राहून गेला. तर I think finally मग तिसऱ्या अटेम्प्टमध्ये स्वतःवर तो विश्वास, आत्मविश्वास असणं आणि स्वतःवर ट्रस्ट करणं हे मी शिकले आणि प्रिलिम्स हे क्लिअर झाली एक्झाम तिसऱ्या अटेम्प्टमध्ये. तर पहिलं तर म्हणजे आपलं ॲटिट्यूड हे खूप इम्पॉर्टंट असतं, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणं आणि ओव्हरऑल असे एक सकारात्मक विचार असणे, I think ते खूप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आदित्यनी सिक्रेट या पुस्तकाचं म्हणजे मेन्शन केलं तर आय म्हणजे like him I completely believe in the law of attraction आणि ते जर आपण आत्मसात करू शकलो तर काहीही करू शकतो आपण या आयुष्यात. तर पहिले तर असं मी म्हणेल की attitude is the most important thing. Secondly, या परीक्षेत डायरेक्शन असणं ते पण खूप गरजेचं आहे. म्हणजे आप आपण जर यू पी एस सीचं सिलेबस आणि नोटिफिकेशन पाहिलं ते आपल्याला एक गायडिंग लाईट बनतं की काय आपल्याला अभ्यास करायचा आहे, नक्की काय वाचायचं आहे या परीक्षेत, ते एकदम नीट त्या सिलेबस आणि नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे. जसं शि शिवराजने आता सांगितलं की we have to anything under the sun तर आहे, पण तरी यू पी एस सीनी त्याला एकदम नीट म्हणजे एक बाउंड्री दिलेली आहे दर एका प्रिलिम्सच्या पण पडावात आणि मेन्सच्या पडावात. तर आपण जर ते समजू शकलो पूर्णपणे तर I think परीक्षा म्हणजे तयारी करणं ती सोपी जाते. तर सिलेबस, नोटिफिकेशन आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स या तिन्ही गोष्टी खूप खूप महत्त्वाच्या असतात. आणि नोटिफिकेशनमध्ये ना पर्सनॅलिटी टेस्टच्या सेक्शनमध्ये जर पाहिलं तर तिथे थोडे क्वालिटीज लिहिले असतात, म्हणजे इंटेग्रिटी आहे, डेप्थ आहे, स्पिरिट ऑफ सर्व्हिस आहे. तर मला वाटतं हे असे एक ऑफिसर लाईक क्वालिटीज आहेत आणि आपण जर ते आपल्या वागण्यात आधीपासूनच आणण्याचा प्रयत्न केला तयारीच्या वेळेस किंवा इवन एव्हरीडे बिहेवियरमध्ये, तर ऑटोमॅटिकली आपली पर्सनॅलिटी ट्रान्सफॉर्म पण होते आणि डेप्थ पण येते आणि I think we become ready आणि आपण ही परीक्षा क्लिअर, म्हणजे ती ऑटोमॅटिक आपोआप होऊन जातं सगळं. अभ्यास तर आपण करतोच, पण जर ते क्वालिटीज आपण आत्मसात करायला लागलो ना, तर मला वाटतं थोडं सोपं वाटतं. तर तो एक असा दुसरा पॉईंट आहे की सिलेबस आणि नोटिफिकेशन जर एकदम म्हणजे नीट वाचलं आणि समजून घेतलं तर परीक्षा ही सोपी जाते. तिसरं असं आहे की प्रॅक्टिस, फीडबॅक हे दोन्ही या परीक्षेत अगेन खूप इम्पॉर्टंट होतात आणि तिन्ही पडावावर असतात, whether it is prelims, mains की इंटरव्ह्यू. म्हणजे प्रिलिम्समध्ये आपल्याला मॉक टेस्ट द्यावे लागतात, पण त्या मॉक टेस्टचा अनालिसिस करणं ते इम्पॉर्टंट आहे. आपण सगळे मॉक टेस्ट देतो, पण आपले कोणते प्रश्न चुकले, कोणत्या सब्जेक्टचे बरोबर आले, I think ते समजून घेणं ते जास्त इम्पॉर्टंट असतं. मेन्समध्ये आपण उत्तरं लिहितो, आन्सर्स लिहितो, पण त्या आन्सर्स लिहिताना आपली ओरिजिनॅलिटी काय आहे किंवा आपली कॉपी कशी दुसऱ्यांपेक्षा वेगळी असेल, I think ते समजणं आणि ते मग इम्प्लिमेंट करणं ते पण खूप गरजेचं असतं. आणि मग फायनली इंटरव्ह्यूच्या स्टेजमध्ये मॉक इंटरव्ह्यूज आपण घेतो, तर मी पण धर्माधिकारी सरांसोबत वन ऑन वन केलं होतं आणि सरांनी मला तिथे म्हणलं होतं की तुझा ना इंटरव्ह्यू नॉन डॅफ पण जाऊ शकतो. नॉन डॅफ म्हणजे आम्ही एक फॉर्म सबमिट केला होता, तर त्याच्या बाहेर, तर असं नाही की आपण जे लिहिलं आहे त्या फॉर्ममध्ये तेच पॅनल आपल्याला विचारणार, तर आपलं नॉन डॅफ इंटरव्ह्यू जाऊ शकतो, तर तू म्हणजे तयार राहा एकदम. आणि तसंच झालं. माझा ॲक्च्युअल इंटरव्ह्यू पूर्ण नॉन डॅफ होता. जे काही डॅफमध्ये होतं, म्हणजे माझ्या शिक्षणाबाबतीत किंवा इंटर्नशिप बाबतीत किंवा बास्केटबॉल बाबतीत, त्याच्यावरनं एक प्रश्न आला ना काही, पण त्या सिच्युएशनमध्ये ते काम, कंपोज्ड आणि ओव्हरऑल एक E Q maintain, balance maintained होता. अँड I think partly कारण सरांनी आधीच सांगितलं होतं की असं होऊ शकतं, तर I was very well prepared in that moment as well. So I think हा जो एक फीडबॅक मेकॅनिझम आहे ना, तो तिन्ही स्टेजेसला इम्पॉर्टंट आहे आपल्याला. आणि even in our life continuously feedback घ्यायला पाहिजे की अरे आज आपला दिवस कसा होता, how we can make it better, and likewise in the preparation stage की आज आपण काय अभ्यास केला, काय ठरवलं होतं, पण काय ॲक्च्युली झालं. ती एक कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंटची जर्नी असते. I know या परीक्षेत कॉम्पिटिशन आहे, पण मला वाटतं अल्टिमेटली आपली कॉम्पिटिशन स्वतःसोबत असायला पाहिजे की मी काल काय केलं आणि आज काय केलं आणि मी कालपेक्षा आज बेटर परफॉर्म करू शकले की नाही. हा प्रश्न जर आपण म्हणजे ह्याचं जर उत्तर हो असेल तर I think we are in the right direction. आणि फायनली एक असा पॉईंट आहे की U P S C म्हणजे ते लाईफसारखंच आहे की लाईफमध्ये जशी अनसर्टनिटी असते ना, तशीच या परीक्षेत पण खूप अनसर्टनिटी आहे. आत्ताच परवा प्रिलिम्स झाली आहे आणि आता रिझल्ट यायला एक दहा पंधरा दिवस लागणार, तर माहिती नाही, काही जणांना माहिती नसेल काय होतं आहे, कसा रिझल्ट येणार आपला. तसंच मेन्स नंतर वाटतं, इंटरव्ह्यू नंतर वाटतं आणि इंटरव्ह्यू झाल्यावर सुद्धा आपण एका ह्याच्यातच असतो की अरे काय होणार, को कोणता रँक येणार, कसं होणार. तर ती एक अनसर्टनिटी जी आहे ना, ती एक वे ऑफ लाईफ होऊन जाते जेव्हा आपण U P S C स U P S C अशा परीक्षेची तयारी करतो असं वाटतं मला. आणि या अनसर्टनिटीशी कोप करणं ते खूप इम्पॉर्टंट आहे, कारण नाहीतर आपण आयसोलेटेड होऊ शकतो, एकलकोंडं वाटायला लागतं, कारण ही परीक्षा खूप खूप लांब आहे. म्हणजे एक वर्ष आपल्याला तयारीला लागणारच आणि एक वर्ष परीक्षा द्यायला लागणार. तर या दोन म्हणजे असे मिनिमम दोन वर्ष आपल्याला लागू शकतात आणि त्यात ही अनसर्टनिटी नेहमी असते. तर to be able to cope with it, that is I think very very important. तर अशा सिच्युएशनमध्ये एक सपोर्ट सिस्टम असणं, आई बाबा परिवार, म्हणजे त्यांच्या मा मला तो सपोर्ट सिस्टम अवेलेबल होता, त्यांच्याशिवाय आज मी इथे नसते. It is only and only possible because of them. आणि आपल्याला जी आवड, आपली जी आवडी आहेत, म्हणजे काही बास्केटबॉल खेळणं असू शकतं किंवा डान्स असू शकतो, जी काही आपली आवड आहे, I think ती कंटिन्यू ठेवणं या प्रेपरेशन स्टेजमध्ये ते पण खूप इम्पॉर्टंट आहे. जसं आधी म्हटलं की थोडा एक अर्धा तास स्वतःसाठी काढावा, तो एक अर्धा एक तास दररोज जर आपण स्वतःसाठी काढला तर I think त्या अनसर्टनिटीसोबत ना आपण एक बेटर कोप करू शकतो. आणि ओव्हरऑल म्हणजे थोडे ही जर्नी लांबू शकते. तर आपलं जर वाय क्लिअर असेल की अरे आपण सुरुवातच का केली, म्हणजे का बरं आपण या परीक्षेची तयारी करतोय किंवा why are we doing it, if that is very clear ना, तर I think ही परीक्षा निघून जाते. म्हणजे मे बी पहिल्या अटेम्प्टमध्ये नाही निघणार, दुसऱ्यात नाही निघणार, पण इव्हेंच्युअली you get there. तर माझं इतकंच म्हणणं असेल की म्हणजे कीप ॲट it, consistency आणि चिकाटी या परीक्षेसाठी खूप गरजेची आहे. त्याच्याशिवाय ही म्हणजे परीक्षा नाही निघू शिक शकत. आणि आपला स्वतःवर आत्मविश्वास म्हणजे आत्मविश्वास ठेवा, ट्रस्ट ठेवा आणि काही ना काही तर होऊनच जाईल. म्हणजे इथे प्लॅन बी बाबतीत पण खूप म्हणजे सगळ्यांनी मेन्शन केलं आधी, तर I think plan बी पण असणं गरजेचं आहे डेफिनेटली. पण तरी स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपला जो काही ध्येय तुम्ही सेट केला आहे स्वतःसाठी तो तुम्हाला म्हणजे मिळवे मिळूनच जाईल अशी एक आत्मविश्वास राहू द्या. I think that is all I would like to say. Thank you so much.